नमस्कार मंडळी, मी सुजित शिंदे नाखरेकर, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर आई वडिलांना नमस्कार करूया. तर मंडळी तुम्ही पाहू शकता ग- तर मंडळी तुम्ही पाहू शकता गणपतीची तयारी पूर्ण डेकोरेशन तयार झालं आहे. आता आम्ही गणपती आणायला चाललो आहे. गणपती आणायला. तर मंडळी पाहू शकता गणपती आणायला आम्ही चाललो आहे. हे का
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
स्पीड जातो मंदिर.
हा? हे बंद करू.
मंगल मूर्ती.
इथून इथून हे इथून या.
तुझ्या स्वागताला, तुझ्या स्वागताला हो, तुझ्या स्वागताला श्री गणराया, शिवभक्त आतुरले देवराया, शिवभक्त आतुरले.
वर्षाने आला घरी देव पाहुना, वर्षाने आला घरी देव पाहुना, झाला आनंद आज साऱ्या भक्तजना, झाला आनंद आज साऱ्या भक्तजना.
आगमन होता गणरायाचे, जाळे पसरले दाट मेघांचे, आनंद सरी बरसुनी भिजवी मना, आनंद सरी बरसुनी भिजवी मना, सुखात हे दान मजला दे रे गणा, सुखात हे दान मजला.
प्रथम पूजेचा मान तुला, दुर्वा फुले अर्पितो तुला, सेवा तुझी करण्या दे मला, उभा जन्म वाहितो तुला. हो प्रथम पूजेचा मान तुला, दुर्वा फुले अर्पितो तुला.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
गणनायका शिव पार्वतीच्या लाडक्या मुला, गणनायका शिव पार्वतीच्या लाडक्या मुला, उद्धाराया ताराया यावे गौरी नंदना यावे, बाप्पा यावे, भक्त आतुरला दर्शना हो यावे, बाप्पा यावे ओढला.
सुख करता दुःख हरता विघ्नाची, प्रेम सुखाजयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी योगे माळ फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, मुकुट शोभतो खरा, पुढे चरणी घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, करजोड पत्र पात्रा माता वाटाये सदा, संकटी पावावे दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. शिवतनया
हळू.
सुजल दाद आरत दे, आरत दे. जा पुढे पटापट. घ्या आरत घ्या रे. ए दादू प्राईम दे, प्रसाद दे. गणपती बाप्पा मोरया.